असा हा कांदा आम्ही आंतरपीक म्हणून ऊसात घेतला होता. आज कांदा काढून आपण आता जेवण करायला बसत आहोत. आज सुट्टीचा दिवस होता. रविवार म्हटलं की सुट्टीचा दिवस असतो. आज आलो आहे <clears throat> रानामध्ये. आज कुठेच गेलो नाही शूट करण्यासाठी. आज आलो आहे रानामध्ये. रानातलं थोडंसं काम आहे. कांदा काढणार आहोत. <clears throat> जे कांदे भुईमुगामध्ये आणि ऊसामध्ये आहेत ते कांदे आम्ही काढणार आहोत. शेवग्याचं पण पीक खूप लागलेलं आहे. आपण हे झाडाला पाहतोय की हे बघा शेंगा, खूप साऱ्या शेंगा लागलेल्या आहेत झाडाला. हे बघा, उन्हाळ्यामध्ये बसण्यासाठी चांगली सावली असते इथं शेवग्याच्या इथं. शेवग्यामध्ये पण इथं आंतरपीक घेतलेला आहे कांदा म्हणून आपण. असा हा कांदा आम्ही आंतरपीक म्हणून ऊसात घेतला होता. डिसेंबर महिन्यामध्ये ऊसाच्या रोपाबरोबरच हे कांद्याचं पण लागण केली होती आम्ही. आता हा कांदा काढायला आलेला आहे आणि आपण पाहतो ही कांदा ही साईज पहा. आपल्याला घरगुती खाण्यासाठी त्याचप्रमाणे हॉटेलला सुद्धा जाईल असा हा कांदा आम्ही केलेला आहे. आणि आम्ही कोणत्याही प्रकारचं केमिकल ह्या कांद्याला टाकलं नाही. पूर्ण जैविक खतांवरती हा कांदा आणलेला आहे. त्याचप्रमाणे हा कांदा आता काढून आम्ही काटून घरी घेऊन जाणार आहोत. आणि ह्याची जी पात आहे ती पात या कांद्याच्या ठिकाणीच ठेवून त्याचं खत म्हणून वापर करणार आहोत. ऊस बांधताना खतांबरोबर कांद्याची पात सुद्धा आम्ही टाकणार आहोत त्याला. आणि हा कांदा आता काटायचं सुद्धा काम चालू आहे, काढायचं काम चालू आहे, त्याचबरोबर काटायचं सुद्धा काम चालू आहे. तिकडे काटायचं चालू आहे काम, आपण पाहताय हे काटायचं सुद्धा काम चालू आहे. आणि इथं पाहताय हे बा कांद्याच्या बियासाठी असं हे कांद्याचं रोप तयार करण्यासाठी गोट लावलेला आहे. त्याचं काही दिवसातच गोट तयार होईल आणि ह्याचं पुढच्या वर्षीसाठी आम्ही कांद्याचं रोपासाठी सुद्धा बी आम्ही राखणार आहे. त्याचप्रमाणे आता खूप ऊन झालंय, दुपारचे 12:30 वाजले आहे, खूप ऊन लागते आज. साधारणपणे 38 ते 37 टेम्परेचर एवढं आहे. आज कुठेही ब्लॉक करायला गेलो नाही, कारण की जर दररोज ब्लॉक करत बसलो तर रानातलं काम तसंच पडेल. म्हणून इतिहास माझ्या मातीचा या चॅनलवरती आपण आज कांदा काढणे, कांदा काटणे आणि घरी नेऊन निवाऱ्याला ठेवणे ही पूर्ण प्रोसेस आज आपण आपल्या ह्या ब्लॉगवरती तुम्हाला शेअर करणार आहोत. आपण आता कांदा काढून घेऊया. कांद्याचं पीक असं काढून टाकलेलं आहे बांधावरती आपण. हे बघ, ह्याचा दुहेरी फायदा आहे. आपण ऊस लावला होता, ऊसाचं बेणं लावलं होतं आणि त्या बेण्याबरोबरच कांदा पण टाकलं होतं ह्याच्यामध्ये आपण. हे बघा, इथं आमची आई कांदा काटते. बघा इथं
तिने बी पण टाकलं.
आईचा आशीर्वाद आहे आम्हाला बाबा.
टाकले.
आई शेती करते सगळी. कामामुळे होत नाही आम्हाला शेतीत येणं, पण ज्यावेळेस सुट्टी असते त्यावेळेस येतो ना शेतात. अशी कात पात अशी टाकून दिली आहे बा ऊसाच्या बुडक्यात. आपण बघतोय बा, ही काटलेल्या कांद्याची पात ही अशी ठेवली बुडक्यात बघा. ही खत म्हणून सुद्धा याचा वापर होणार आहे. 86032 नावाची ऊसाची जात आहे. फुटवे थोडेसे कमी आहेत बरं का इथं, ह्या साईडला फुटवे कमी आहेत, पण आपण जर फुटवे पाहिले ह्याचे तर हे पहा, फुटवे खूप केले आहेत ऊसाने. काही ठिकाणी कमी आहेत, काही ठिकाणी भरपूर फुटवे आहेत. 10-12 फुटवे आहेत सगळीकडे. जेवणासाठी आपण आता सुट्टी घेतलेली आहे आणि आजचं जेवण हे रानातच होणार आहे. रानातलं झाड, ह्या झाडाचा उपयोग म्हणजे दुपारचं जेवण आपण ह्याच झाडाखाली बसून करणार आहोत. त्याची चाललेली ही तयारी.
आता आपण जेवण करायला बसलेलो आहोत थंडगार अशा रानातल्या झाडाखाली. हे पहा, लिंबाचं झाड आहे. कितीही 5 स्टार हॉटेलमध्ये जेवा तुम्ही, पण रानातली जी चव आहे ती अख्ख्या जगात कुठेही आपल्याला अनुभवायला मिळणार नाही. दही, चपाती आणि हरभरा, आपल्या रानातलाच हरभरा आहे, त्याचीच आपण भाजी केली आज. साखर आणि आपण रानात जेवतोय.
त्या ऊसाची साखर आहे.
हे पहा, रानात असं म्हटलं जातं की दोन घास जास्तच जातात. ज्याला भूक लागत नाही तो जर रानात येऊन जेवण केलं त्यांनी तर त्याला नक्कीच पोटभर जेवण जाणार. हे पावरती पक्ष्यांचा आवाज पण आपल्याला ऐकू येतोय. आज कांदा काढून आपण आता जेवण करायला बसत आहोत. भले कितीही तुम्ही 5 स्टार हॉटेलमध्ये जेवण करा, स्लॅबच्या घरात जेवण करा, मात्र रानात आल्यानंतरनी जी चव लागते ती चव खूपच वेगळी असते. काटून झालेलं कांदा आपण ठिक्यामध्ये भरून ऊसातून बाहेर काढू. आणि हे गाडीचा दुहेरी फायदा, शेताचा माल सुद्धा आपण याच्यात टाकू शकतो. दुपारच्या वेळीस सूर्यनारायण आपलं काम करत होता. तो प्रखर अशा सूर्यकिरणांनी पृथ्वीवरती जणू आग ओकतो तो याप्रमाणे भासत होता. या असल्या उन्हामध्ये कांदे वाहून माझी तसेच रानात काम करणाऱ्या आमच्या सर्वांचीच अतिशय दयनीय अशी अवस्था त्या दिवशी झालेली होती. ऊसाचे आमचे कांदे भरून कधी होत आहेत याची आम्ही प्रतीक्षा करत होतो.
असं म्हटलं जातं की शेतकऱ्याच्या रानामध्ये जाण्यासाठी जर त्याला स्वतःचा रोड असेल आणि त्या रोडवरून त्याला त्याच्या रानामध्ये जाता येत असेल तर याच्यासारखं समाधान दुसरं कोणतंच नाही त्या शेतकऱ्याला. कुठल्याही प्रकारचं ट्रॅक्टर लावला नाही, माणूस लावला नाही, घरचे घरी आपल्या सगळ्या ज्युपिटर आहे बाई. ज्युपिटरच्या मधल्या भागामध्ये आपल्याला कांद्याची किती मोठी पिशवी टाकता येते काटून आणि ती ताणून अशी आपल्याला वरता येते. हे पहा, हा सगळा कांदा आम्ही ज्युपिटरच्या साहाय्याने आणून टाकलेला आहे आणि अजून सगळा कांदा ज्युपिटरवरच आणणार आहे आणि टाकणार आहे. एकदाची शेवटची खेप आणून टाकली आणि सगळा कांदा असा आमच्या निवाऱ्याला पसरून टाकला. हा जो निवारा आहे हे आम्ही पार्किंग बनवलेलं आहे. या पार्किंगमध्येच हा कांदा आता मस्तपैकी एक 6 महिने असेल. व्हिडिओ जर आवडला तर सर्वांनी शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. असेच आमचे व्हिडिओ पाहत राहा.